नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, विषय फार गंभीर आहे आणि आपल्याला सर्वांना चलो आझाद मैदानची हाक आता आलेली आहे. कारणच तसं आहे, कारण मित्रांनो आझाद मैदानमध्ये कधी 26 फेब्रुवारी म्हणजे सोमवारीच आपल्याला आझाद मैदान या ठिकाणी जायचं आहे आणि सर्वांची उपस्थिती तिथे हवी आहे. का? कारण तुम्ही आता थंबनेल पाहिलंच असेल, विषयही तुम्ही वाचला असेल. हां, याकरताच आपल्याला आपल्या सर्व सुरक्षारक्षक बंधूंना आणि आपले माथाडी बंधू आहेत यांनी सर्वांनी मिळून आझाद मैदान या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. तिथे माथाडी व सुरक्षारक्षक कायदा विधेयक क्रमांक 34/2023 हे वाचवण्याकरता आझाद मैदान या ठिकाणी उपोषण होणार आहे आणि अमरण व साखळी उपोषण या आंदोलन या ठिकाणी होणार आहेत. 8 मागण्या प्रामुख्याने त्याच्यामध्ये ठेवलेत. प्रथमच मागणी आहे महाराष्ट्र राज्यामध्ये हे सहज सुरक्षा रक्षकांचे आणि माथाडींचे जे विधेयक क्रमांक 34 आहे, पहिली मागणी आहे, प्रथमच मागणी आहे ती. नंतर बाकीच्या ज्या इतर मागण्या आहेत त्यासुद्धा मागण्या आहेत त्याच्यामध्ये, परंतु प्रथम जी मागणी ज्यांनी आपण मागणी जी आहे ती मागणी खरोखरच आहे. कारणच मित्रांनो, विधेयक क्रमांक 34 आल्यानंतर त्याच्यामध्ये काय असेल काय नसेल बरेचसे झाले. खरं वास्तविक पाहता थोडासा जर इतिहास आपण पाठीमागे जर गेलो आणि इतिहास जर पाठीमागचा थोडासा पाहिला तर असं आहे की माथाडी आणि सुरक्षा रक्षक कायद्यामध्ये आत्तापर्यंत कोणत्याही सरकारनं हस्तक्षेप केलेला नाही. हा कायदाच खरोखरच दीनदयाळ म्हणजे माथाडीचा कायदा आणि सुरक्षा रक्षकाचा असा कायदा आहे की गोरगरिबांच्यासाठी म्हणजे हा याला काही पर्याय नाही, असा तोडून मोडून म्हणजे काही करू शकत नाही, इतका छान आणि सुंदर हा असा कायदा आहे. आणि त्याच्यामध्ये भले भल्यांनी हात टेकलेले आहेत, बऱ्याच जणांनी प्रयत्न करून पाहिलेले आहेत, याच्यामध्ये खरं वास्तविक कोणी हात घालत नाही. पण या सरकारचं आपल्याला धाडस म्हणावं लागेल. <laughs> खरोखरच या सरकारचं धाडस आहे की त्यांनी याच्यामध्ये बदल करण्याचा निर्णय घेतला आणि विधेयक क्रमांक 34 आणलं. ते विधेयक क्रमांक 34 संशयास्पद असल्यामुळे, विधेयक क्रमांक 34 संशयास्पद असल्यामुळे त्यांना थांबवण्यात आलं आणि ते परत आता अधिवेशनामध्ये घेऊन त्याच्याविषयी आणखीन आपल्यावरती काय बोजवारा होतोय की काय, सर्व काही चुकीच्या गोष्टी होतील असं असतानाच, संशयास्पद असतानाच हे विधेयक क्रमांक याला मागे घ्या याकरता हे आझाद मैदानावरती उपोषण आहे. खास वैशिष्ट्य या उपोषणामधलं, मित्रांनो, जे म्हणजे ज्येष्ठ समाजसेवक आणि कामगार नेते dr.baba adhav वयाच्या 94 वर्षी या उपोषणाला तिथे उपस्थित राहणार आहेत स्वतः. मग विचार करा मित्रांनो, तुम्ही आणि आम्ही कुठे आहोत? आपल्याला आपल्या अशा सर्वांचा आशीर्वाद आणि हेवा वाटावा असे आपले मार्गदर्शक आणि सर्व तरुणांचे खरं वास्तविक म्हणायला पाहिजे, ते आपल्याला जोश आला पाहिजे असे सर्व आपल्या समोर तिथे आहेत dr.baba adhav. आणि आपण त्यांच्या त्या बरोबरीला आपल्याला त्या ठिकाणी जाण्यासाठी एक प्रेरणा मिळते, एक उत्स्फूर्त असा आपल्याला मिळालं पाहिजे. आणि आपल्या सर्वांनाच खरं वास्तविक पाहता या सर्व काही गोष्टी ज्यावेळेस माथाडी कामगारांच्या सर्व म्हणजे त्यांचे तर विचारू नका, हाक दिली का दिली रे बाबा चला सुटणार सुसाट असे <clears throat> माथाडींचे सर्व आपले नेते मंडळींचे सर्व तिथले माथाडी कामगार जे आहेत ते ऐकता ऐका हा त्यांच्या एका हाकेला धावून जाणारे असे आपले माथाडीचे सर्व आहेत आणि सर्व काही बंद करून ते जातात. परंतु सुरक्षा रक्षकांचं तसं नाही आहे. आपण जर एक हात दिली तर आपलं काही कंपन्या आपण बंद करू शकत नाही आहे, बरोबर आहे की नाही? परंतु जे आपले नाईट शिफ्टला असतील किंवा ज्यांना सुट्टी असेल ते नक्कीच तिथे उपस्थित राहू शकतील. आणि म्हणूनच यामध्ये सुद्धा आपल्या संघटना प्रतिनिधींना सुद्धा याच्यामध्ये घेतलेलं आहे, जेणेकरून या सर्व सुरक्षा रक्षक आणि माथाडी या कायद्यामध्ये जो बदल करून शासन वेगळंच काहीतरी थोपवण्याचा प्रयत्न करते, त्याला कुठे तर संशयास्पद असल्यामुळे ते मागे घेण्याची मागणी प्रामुख्याने आपण मागणी जर वाचली मित्रांनो तर प्रामुख्याने 8 मागणी आहेत, त्याच्यामध्ये मी थोडंसं वाचून दाखवतो. माथाडी सुरक्षा रक्षक कायदा मोडीत काढणारे सुधारक विधेयक क्रमांक 34/2023 मागे घेणे, माथाडी व सुरक्षा रक्षक पतसंस्था कर्ज कपात न करण्याचा शासन आदेश मागे घेणे, वाराईची मंजुरी घेण्यास विधेयक विरोध करणारे पणन संचालन यांचे दिनांक 16 जानेवारी 2024 हे पत्रक मागे घेणे, माथाडी कायदा सल्लागार समिती आणि माथाडी मंडळावर अनुभवी सदस्यांच्या नेमणुका करणे, माथाडी मंडळामध्ये माथाडी कामगारांच्या मुलांची कर्मचारी व अधिकारीपदी प्राधान्याने भरती करणे, प्रत्येक माथाडी मंडळावर पूर्णवेळ अध्यक्ष व सचिव यांच्या तत्काळ नेमणुका करणे, माथाडी कामगारांच्या शासन आणि माथाडी मंडळाकडे प्रलंबित असलेल्या प्रश्नांची तातडीने सोडवणी करणे, म्हणजे अशा ह्या संपूर्ण मागण्या ह्याच्यामध्ये मित्रांनो ठेवलेल्या आहेत. आणि यामध्ये प्रामुख्याने जर पाहिलं आपण तर कोणाकोणाला म्हणजे संपूर्ण जवळजवळ 10-12 संघटना आहेत त्याच्यामध्ये, त्या प्रत्येक संघटना याच्यामध्ये भाग घेतलेला आहे, प्रत्येक संघटना याच्यामध्ये भाग घेतले आहेत. तर आता याच्यामध्ये महाराष्ट्र राज्य माथाडी ट्रान्सपोर्ट आणि जनरल कामगार युनियन, महाराष्ट्र राज्य माथाडी हमाल महामंडळ, अखिल भारतीय माथाडी ट्रान्सपोर्ट आणि जनरल कामगार युनियन, महाराष्ट्र माथाडी आणि जनरल कामगार युनियन, अखिल भारतीय माथाडी सुरक्षा रक्षक श्रमजीवी आणि जनरल कामगार union, transport and dock work union, Akhil Maharashtra Mathadi transport आणि जनरल कामगार युनियन, मेटल बाजार कामगार संघ, महाराष्ट्र राज्य सुरक्षा रक्षक आणि जनरल कामगार युनियन, महाराष्ट्र राज्य सुरक्षा रक्षक संघटना, महाराष्ट्र राज्य अखिल माथाडी ट्रान्सपोर्ट आणि जनरल कामगार युनियन, महाराष्ट्र राज्य माथाडी ट्रान्सपोर्ट ग्रोसरी गोदी सुरक्षा रक्षक आणि जनरल कामगार युनियन, अखिल भारतीय माथाडी आणि ट्रान्सपोर्ट युनियन. जवळजवळ 11 या संघटना त्यामध्ये सहभाग घेणार आहेत. संपूर्ण महाराष्ट्रामधून माथाडी आणि हमाल आणि सुरक्षा रक्षक यांनी या ठिकाणी जमायचं आहे. चलो आझाद मैदानची हाक आपल्याला आलेली आहे आणि आपल्या संघटना प्रतिनिधींसुद्धा म्हणजे महाराष्ट्र राज्य सुरक्षा रक्षक आणि जनरल कामगार युनियन यांनासुद्धा पाचारण केलेलं आहे. महाराष्ट्र राज्य सुरक्षा रक्षक आणि जनरल कामगार संघटना लक्ष्मणराव भोसले साहेब, नंदाताई यांनासुद्धा यामध्ये सहभाग आहे. यांच्यासुद्धा त्याच्यावरती प्रामुख्याने जे लेटर पॅडवरती आता तुम्ही वाचलं त्या ठिकाणी आपल्या ह्या संघटनेची नावं आहेत. या संघटनेचे सर्व पदाधिकारी तसेच कार्यकर्ते तसेच सर्व सुरक्षा रक्षक या ठिकाणी उपस्थित राहावे. कारणच मित्रांनो, हे जर विधेयक आता तुम्ही पाहिलं असेल की आंदोलन कशा प्रकारे चालू आहेत. भारतामध्येच आंदोलन, आता शेतकऱ्यांचं आंदोलन घेतलं तर रस्त्यावरती संपूर्णतः उतरावं लागतं. मराठ्यांचं आंदोलन आता चाललं असलं तर रस्त्यावरती उतरावं लागतं. तर आपल्यालासुद्धा आपलं जर ह्या काही संशयास्पद अशाच्या काही गोष्टी शासन आपल्या पाठीमागे काहीतरी कुरघोडे करून आपल्यावरती बळजबरी काहीतरी करत असेल तर त्याकरता सुद्धा आपल्याला सर्वांना रस्त्यावरती उतरलं पाहिजे आणि या ठिकाणी आलं पाहिजे. यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातल्या आपल्या सुरक्षा रक्षकांना आणि माथाडी व इतर ट्रान्सपोर्टेशनवाले जे काही असतील त्यांना सर्वांना आपण कळकळीची विनंती करूया आपल्या चॅनलच्या माध्यमातून की हा आपण चलो आझाद मैदान, चलो आझाद मैदान या आपल्या येणाऱ्या सोमवारी आझाद मैदान या ठिकाणी 26 तारखेला आपण सर्वांनी सकाळी जमायचं आहे. आपले सर्व काही आपले जेवढे मित्रपरिवार असतील त्या सर्वांना घेऊन आपण या ठिकाणी यावे आणि आल्यानंतर आपल्याला तिथे पाहायला मिळेल आणि खूप सारे जे काही तिथे मान्यवर असतील, जसे की dr.baba adhav आहेत, नंतर त्यानंतर आहेत शशिकांत शिंदे आमदार साहेब आहेत, नरेंद्र पाटील साहेब आहेत, हे सुद्धा त्याच्यामध्ये आहेत, हे सुद्धा येणार आहेत त्या ठिकाणी. आणि आपणही त्या ठिकाणी आलं पाहिजे. आपलाही काहीतरी काही ना तरी भाग ह्याच्यामध्ये आहे, सहभाग आहे आणि आम्हीसुद्धा कुठे कमी नाही आहोत. म्हणूनच आपल्या सर्व सुरक्षा रक्षकांना पुनश्च एक वेळ की चलो आझाद मैदान, चलो आझाद मैदान, चलो आझाद मैदान. 26 फेब्रुवारी 2024 रोजी आपल्याला सकाळी आझाद मैदान या ठिकाणी भेटायचं आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण चॅनल जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत पोहोचवा आणि आपण भेटूया सोमवारी आझाद मैदान या ठिकाणी. नमस्कार.